हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे सोमवार. आज मस्त वातावरण झालेलं आहे, पाऊस पडत नाही आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> आणि काल तर संडे, संडेचा काहीच प्लॅन नव्हता आमचा आणि आज मग पाऊस नाही त्याच्यामुळे थोडंसं फिरायला जावंसं वाटतंय आणि आम्ही जातोय फिरायला. तिथे चालू फोटोशूट बाबूच्या. हां येतोस काय?
फिरीन हाय काय दे.
He is also hostel
हाई.
पाऊस नाही आणि जिदानला नेत नाही कारण की त्याला आहे सर्दी, म्हणून आम्ही त्याला नेणार नाही आहे. कारण की पाऊस पडला आणि भिजला तर त्याचे पप्पा वाट लावतील म्हणून त्याला घरी ठेवलं. खाऊन पिऊन मस्तपैकी खाऊ पिऊ घातले आणि आम्ही निघालो. लवकर लवकर अर्ध्या एक तासात फिरून यायचं आम्हाला. पाऊस आला, पाऊस.
पाऊस आला पाऊस.
आम्ही मांडवीला पोहोचला आणि पाऊस चालू झाला आहे. आपण इथे थोडंसं लपून घेऊया. अरे आवा का भितली ते.
काय झालं?
मी काय नाही घाबरत एवढी.
काय झालं? वाहून जात होते का तुम्ही?
नाही नाही, तूच पळाली वाहून जातोय म्हणून.
किती बेकार आलं पाणी.
काय सीन होता यार. व्हिडिओ चालू पाहिजे होता बस, काय
हा,
व्हिडिओ चालू पाहिजे होता. काय व्ह्यू होता, काय जबरदस्त व्ह्यू होता.
व्ह्यू तर इकडे आहे.
इकडे
तुम्ही का पडत होते?
एक नंबरची चिरकुट.
बेकार साथी देखाया तू.
अरे मी सांगतेस तर सांग तर मम्मी काय नाही म्हणत आहे. हा काय ग इकडे मी म्हणते तू खूप छान दिसते.
हा,
मी छान नाही का?
छान आहे ग.
तारीफ कर माझी थोडीशी.
नेहा खूप सुंदर आहे. वाटत नाही पोराची आई.
बस पन्नास रुपये भेटून जातील आता.
नाही, संध्याकाळी बिर्याणी बनवून द्यायला यायला लावू.
चालेल. झुटी तारीफ.
अगं झुटी तारीफ नाही, खरंच वाटते का एक पोराची आई नाही यार. So beautiful, so elegant, just looking like a wow.
किती बेकार पाणी.
अरे पाणी
चायनीज चायनीज लोक आहे. चायनीज
मोबाईल खाली
कसं आहे
पाऊस आला, पाऊस पाऊस आला. छत्री उघडा, मोबाईल भिगवते.
बहुत सारा पाणी. Lohrat is coming, Lohrat is coming.
What we do.
बरं झालं बाबूला नाही आणलं आपण.
बरं झालं, नाही तर बाबूच्या पप्पांनी आपल्यांना
पाऊस पाऊस पाऊस, पण मजा येते. मी तर खरं रत्नागिरीत आल्यापासून पहिल्यांदाच पावसात भिजते.
पर्स मधून ओली होणार नाही ना.
नाही,
छत्री मोठी तुमची.
मोठी छत्री आहे ना तुमची.
बरसात, ननंद भाभी का एन्जॉय बरसात में. कौन सा गाना है? कौन सा वो गाना? पुष्पा.
बादल बरसा बिचोली.
ओके, पुष्पा.
सांगा आता तुम्ही.
अरे बापरे. बादल बरसा बिचोली सावन. नाही येत मला नंतर.
उडती फिरू मस्ती गगन पे.
मैं पंछी बनू उड़ गगन पे.
चार वेडे एकत्र असताना
मजा आया.
आम्ही स्पेशली हिचा माइंड फ्रेश करण्यासाठी आणलेला हिला फिरायला.
नाही. माझं सिंदूर
कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम भारी, खूप मज्जा येते.
हे कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम छान. आजचा दिवस खूप छान आहे.
मजा येत.
स्पेशल आरतीसाठी होता तो.
हा,
आरतीला आम्ही मांडवी बीच दाखवायला घेऊन आलो. आरती तू काय काय बघ
धडगावची धडगावची मांडवी नाही हा, रत्नागिरीची मांडवी.
आरती तू काय काय बघितलं सांग आम्हाला इथे.
मांडवी बीच.
अरे खेकडे नाही बघितले तू? हे बघ.
नाही, लाटा बघितला समुद्राचा.
बाई कुठे कशी पडाली?
ए माझा बाळ घरी आहे, मी विसरली थोड्या वेळासाठी बाळ घरी. आता जावं लागेल आपल्याला, काहीतरी खायचं बघूया आणि जाऊया. मजा आली
खूपच.
आम्ही इतकं मस्तपैकी एन्जॉय करतो ना, सगळे लोक बघताय आम्हाला. हे काय येण्या कसं दिला मक्का?
तीस आहे, चाळीस आहे.
काय फरक आहे तीस चाळीस मध्ये?
चाळीसवाली मोठी येतील, तीसवाली जरा लहान आहे.
चव
गोड आहे.
दोन द्या ना
चाळीसवाली टाकू.
तीस वाले.
हरकत नाही.
आप्पा आहे ना खायचा फिरतो ना. बीच फिरून झालं, आता मस्तपैकी मक्का खाऊया. मक्का पाणीपुरी वगैरे पण आहे, पण ह्यांना नाही खायची कारण की हे लोक बाहेरचं खात नाही.
विद्या खात नाही दुर्मत्व.
ही ही सोबोगल सोबोगल.
इवा.
आता आम्ही मक्का खाणार, मक्का कोण हो इथे देखली वा मोकाईन डुडू कोतरांचे मालूम आम्ही मोटू सेचू चाळीस रुपयान, आई सेचू तीस रुपयान, आता मग तीस रुपयावर हा गोर का राहिलं असं अरे आम्ही वेचवलं का आमचं
काय दुडू? शंभर रुपये. आई गरवला जुकरे नाही, गरवला झुकरो वीस रुपये नाही तर ते बी आहे.
कोरण आम्ही तीस रुपयान वालो. हे
बँकावालीची नोटा बालेरा.
कोरा कोरा के नेहा को ये है, मी पैसे देते, माझा व्हिडिओ काढ.
ए भैया, मस्त आहे.
वन बाय टू ना.
हो हो बँकवाली मॅनेजर कोरे कोरे नोट घेऊन.
कोरे कोरेच नोट आहे.
Thank you.
मी युवालू.
हा घेतलं नेहा, डन.
<laughs>